मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
आणि तुझा युट्यूब खूप खूप. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? आज आहे Makar Sankranti. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. अ, सकाळपासून म्हणाल तर अगदी धावपळीचा दिवस, नेहमीप्रमाणे सणावाराला सगळ्यांची अगदी धावपळ होत असते, घरातल्या महिलांची तरी. माझी म्हणाल तर आज भरपूर कामं मी केलेली आहेत. बघता बघता पाच सुद्धा वाजले. आता मी इतकं छान आवरलेलं आहे, म्हणजे हळदी कुंकवाचा कार्यक्रम. येस, संक्रांत आहे, छान घरातली पूजा झाली, घरची कामं आवरलेली आहेत. आता जवळपास पाच वाजलेले आहेत आणि आता मी चाललेले आहे आमच्या सोसायटीमध्ये ना हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सगळ्या महिला एकत्र येतील आणि मस्त मजा येणार आहे. चला, बघता बघता उशीर झालेला आहे. आज इतकी धावपळ होती ना, काय सांगू, म्हणजे दिवस असा पळाला, पटपट आवरलेली आहे. आणि आज मी कशी दिसतीये तर मकर संक्रांतीचा माझा असा हा लुक छान असा. सणवार म्हटले की छान छान आवरायला मिळतं, छान छान साड्या नेसायला मिळतात, ज्वेलरी बाहेर येते आणि नट्टापट्टा सुद्धा करायला मिळतो. चला, बघता बघता उशीर झालेला आहे. माझी मैत्रीण वाट बघतीये. आम्ही दोघी मिळून सोसायटीचा जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे ना तिथं पोहोचू आणि तिथं गेल्यानंतर भेटूयात.
काल भोगी होती आणि आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या एकत्र करून तिळाचा कूट घालून मिश्र भाजी करतो, तीळ लावलेली बाजरीची भाकरी करतो. कालचा दिवस पण खूप छान गेला, पण व्हिडिओ शूट केला नाही. काय होतं की उगाच व्हिडिओ शूट करून ठेवते आणि ते एडिट करून पोस्ट करायला होत नाही आणि ती वेळ निघून जाते. आज संक्रांत आहे, इतका छान सण, म्हणून म्हटलं छोटासा का असेना व्हिडिओ करायलाच हवा. आमच्या सोसायटीमध्येच मंदिर आहे आणि सगळ्या महिला एकत्र येऊन तिथं हळदी कुंकू एकमेकांना देणार आहेत. छान वाटेल. माझ्या दोन तीन मैत्रिणी ऑलरेडी झालेल्या आहेत, तिथं भेटल्यानंतर आणखीन होतील, मजा येईल. ओव्हरऑल सगळ्या महिला एकत्र भेटल्यानंतर धमाल असते. प्रत्येक सणाचं एक वेगळंच महत्त्व असतं नाही का? आणि हा सण म्हणाल तर कृषी व्यवसायाशी निगडीत. धान्याचे वाण स्त्रिया एकमेकांना देतात आणि सुगडात सगळं धान्य एकत्र भरून देवाला अर्पण करतात. बायका छान उखाणा घेतात, एकमेकांना तिळगुळ देतात. तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणतात.
सुवासिनीचा मान असतो ना.
हो हो हो.
सीतेचा वौसा जन्मजन्मी वौसा.
अजून थोडं जोरात म्हण, म्हणजे त्यात ऐकू येईल.
सीतेचा वौसा जन्मोजन्मी वौसा. तिळगुळ घ्या गोड बोला.
मग मी पण तिळगुळ, आपले पण तिळगुळ देऊ सगळ्यांना.
अगं ही पूनम आहे आणि हिचं युट्यूब चॅनल आहे आणि मी बघत असते. मला ताईने सांगितले की हिचं ती बघते ना.
हा हा छान आहे की उलट मस्त आम्हाला सेलिब्रिटी मिळाल्या.
ती असते.
Thanks thanks to you, thank you so much. अरे किती छान दिसतेय नथ, मला पण घालायला हवी होती.
हो.
नेक्स्ट टाइम आपण
नक्की. घ्या गोड गोड बोला.
ह्याच्यातला देऊ का? चालेल.
अखंड सौभाग्य.
तिळगुळ घ्या गोड बोला.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
घराचंच तिळगुळ. थोडं घेऊ? हो हो चालेल.
छान हा, सगळे एकत्र भेटले, आलं बरं झालं.
हो.
मी आता तुम्हाला
सुकट काढलं नाहीये.
थोडं थोडं दोनच दे आणि गोड गोड बोला.
Til Gul घ्या, गोड गोड बोला.
तुम्ही सुद्धा गोड गोड बोला.
थंड.
चला, छान असा हळदी कुंकवाचा कार्यक्रम.
नाही तर आपण ना आपण ना असं ठरवायला पाहिजे.
सगळं ठरवून हे करू.
नाही, असं ठरवायला पाहिजे, एक काहीतरी घेऊन ये आणि एक काही कोणीतरी गण.
हा, तेच ना. काकू राहिला आणि ह्या राहिल्या.
सगळे आपण एक ग्रुप फोटो काढू एकत्र.
हो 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 अजून येणारे आहेत हा.
हो हो.
आलेल्या ना, या ना काकू.
चला, व्हिडिओ सुरू आहे. बघ, दिसतायत सगळे.
ओके.
हा, छान हळदी कुंकवाचा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हा, आज आपले ओळखीचे सगळे भेटतायत. ऍक्च्युली ह्यांच्यामुळे आपली ओळख झाली. परवा रात्री एक भाजीला आम्ही गेलो होतो तेव्हा ओळख झाली आणि बस माझ्याकडे तेव्हा फोन नव्हता. आता आपण भरपूर फोटो व्हिडिओ करू.
हो.
आणि ह्या सुद्धा आत्ताच जस्ट भेटलेले. तुमचं नाव?
मी अश्विनी.
अश्विनी.
हा, मी तुझे व्लॉग बघते यू एस पासूनचे.
हो का?
हा.
Thank you.
ह्याच्यातलं तुला देऊ. तिळगुळ घे, गोड गोड बोल. आणि तुझा युट्यूब खूप खूप.
मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. इथं ना वेळ कसा जातोय कळत नाही. अजून एका ठिकाणी आम्हाला जायचं आणि म्हणजे एकत्र भेटलं की गप्पा फो म्हणजे फोटो सगळं चाललंय. पण आता आम्हाला निघावं लागतंय. लगेचच आहे पलीकडे हळदी कुंकू ना. चल, तिथं अजून अर्धा तास लागणार. घरातून आम्ही बाहेर येताना काय म्हणाले होते तुझे मिस्टर, लवकर या लवकर या. आम्ही म्हटलं इतकं आवरलंय ना, तासभर आम्हाला फिरू द्या. <laughs> चल, बॅग बॅग.
सोसायटीच्या क्लब हाऊसमध्ये मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. इथं म्हणाल तर छान असं डेकोरेशन केलेलं आहे. मकर संक्रांत असल्यामुळं काईट डेकोरेशन, आहा काय सुंदर दिसते. रांगोळ्या काढलेल्या आहेत आणि सगळी छान अशी तयारी झालेली आहे. वेगवेगळे गेम खेळले जाणार आहेत. सगळ्यांसाठी चहा नाश्ता सुद्धा असणार आहे.
वडापाव आहे, त्याच्याबरोबर मस्त असा चहा. सोया क्यों बाबू? गरमागरम चहा. क्या बोला है आंटी ने? तुला एक भरू घेऊ?
हा घे, अर्धाच कर, अर्धाच.
अर्धा
बस बस बस.
वडापाव आणि त्याच्यानंतर गरमागरम चहा, मस्त ना? थांब, मी तिकडे ठेवते म्हणजे आपल्याला उभं राहायला. हॅलो फ्रेंड्स, तर मी हळदी कुंकवाला जाऊन आले अगदी दोन ठिकाणी. आमच्या सोसायटीमध्ये ना एक मंदिर आहे, तिथं गेले आणि देवदर्शन झालं, सगळ्यांना भेटले, हळदी कुंकू झालं. त्याच्यानंतर आणखीन एक म्हणजे हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता, गेम वगैरे होता, असंच हॉलमध्ये, आपला कम्युनिटी हॉल असतो ना, त्याच्यामध्ये ठेवला होता. खूप मजा आली. ॲक्च्युली गेम म्हणाल तर अजून खेळतायत, म्हणजे सगळ्या उत्साही.
हो, ओके.
मलाच थोडंसं डाऊन वाटायला लागलं, थकले मी ॲक्च्युली. आणि आता घरी आलेले आहे. या साडीवर ना मी पिंक बांगड्या घातल्या होत्या आणि नंतर मला असं वाटलं की नाही, ग्रीन छान दिसतील ना, परवाच्या लग्नातले.
हो. हं.
आता आधेमध्ये तुम्हाला अशा ह्या ग्रीन बांगड्या दिसतील, छान दिसतात ना ट्रेडिशनल. आज संक्रांत, संक्रांतीला आपण काळी साडी वगैरे नेसतो, पण ह्या वेळेला काळी साडी नेसू नये असं होतं.
हो, हो, वेगळं.
आज संक्रांतीचा पहिला दिवस आहे म्हणून म्हटलं पूजा वगैरे हळदी कुंकू आहे तर छान रंगीत साडी नेसावी. पण उद्यापासून ज्या हळदी कुंकू वगैरे आहेत ना, मी छान अशी काळी साडी नेसणार आहे. मी खूप छान काळी साडी घेतली आहे, रेडी सुद्धा आहे. आपल्या घरी जेव्हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल ना तेव्हा मी नेसेन. आता पहिल्या दिवशी ठीक आहे कलरफुल, नंतर चालेल मे बी, राईट?
ये.
<laughs> चला, बाय बाय, गुड नाईट.